सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचे पोस्ट मार्केट analysis करणार आहोत. आणि आज जे काही सिनॅरिओज आले, तुम्हाला माहिती आहे, हे सिनॅरिओज मार्केटमध्ये वारंवार रिपीट होत असतात. असे सिनॅरिओज भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतील तेव्हा त्या सिनॅरिओचा फायदा प्रॅक्टिकली ट्रेडिंगमध्ये कशा पद्धतीनं केला पाहिजे याची सविस्तर चर्चा आज आपण या ठिकाणी करणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर stock market हे कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त लोकांना होईल. चला तर मग आपण सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. ही निफ्टीची ऑप्शन चेन आणि या ठिकाणी पहिल्या टिकमध्ये आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय. सपोर्ट आहे सव्वीस हजार या स्ट्राईक प्राईसवर, रेजिस्टन्स सव्वीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राईसवर आहे. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचा आहे. सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स सुद्धा ओ आय आणि व्हॉल्यूमचा आहे. ठीक आहे. सपोर्ट कसं आहे? सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. म्हणजे पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचा फॅक्ट असतो. पहिल्या टिकमध्ये आपणाला सपोर्ट रेजिस्टन्समध्ये दोनशे पॉईंटची ही रेंज दिसत आहे आणि निफ्टी ट्रेड करत आहे सव्वीस हजार नव्याण्णव. म्हणजे ना एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच्या जवळ आहे ना एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सच्या जवळ आहे. अशा कंडिशनमध्ये आपण एकतर निफ्टीला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला येऊ द्यावं लागेल किंवा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येऊ द्यावं लागेल किंवा सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला स्पॉट प्राईसच्या जवळ येऊ द्यावं लागेल. ठीक आहे. नऊ वाजून सोळा minute support strong, resistance strong. नऊ वाजून सतरा minute resistance weak towards top. हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. नऊ वाजून अठरा minute support strong, resistance weak towards top. नऊ वाजून एकवीस मिनिटाला हा सपोर्ट आता इथे वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. Support W T T, resistance W T T दोन्हीही वीक टुवर्ड्स टॉप, म्हणजे त्याचा अर्थ निफ्टीमध्ये कम्प्लिटली बुल रन. हा सिनॅरिओ आपण पाहतोय नऊ वाजून एकवीस मिनिटाचा. नऊ वाजून एकवीस मिनिटाचा म्हणजे या कॅन्डलमध्ये आपण या ठिकाणी पाहतोय बुलरन आहे. तर मग बुलरन कुठून असेल? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून असेल. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू पंचवीस हजार नऊशे एकोणचाळीस आहे या ठिकाणी.
पंचवीस हजार नऊशे एकोणचाळीस ही व्हॅल्यू आहे. मग त्यानंतर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झाला. सपोर्ट डब्ल्यू टी टी या ठिकाणी इथे झाला. किती वाजता झाला? नऊ वाजून एकवीस मिनिटाला. मग या ठिकाणी नऊ वाजून एकवीस मिनिटाला निफ्टी कुठे आहे? ठीक आहे, नऊ वाजून एकवीस मिनिटाला सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला, बुलरन आहे. तर कुठून bull run? Generally market support ज्या स्ट्राईक प्राईसवर वीक टुवर्ड्स टॉप असतो, जिथे सपोर्ट डब्ल्यू टी टी असतो तिथून मार्केट रिव्हर्स होत असतं, डायव्हर्जन घेत असतं. मग या ठिकाणी एक रिस्की डायव्हर्जन होतं, या ठिकाणी एक रिस्की डायव्हर्जन होतं. कधी होतं? हे किती वाजता आलेलं आहे इथे? नऊ वाजून पस्तीस मिनिटाला. पण बुलरन आहे हे आपणाला या कॅन्डलमध्ये समजलं. ठीक आहे, या कॅन्डलमध्ये आपणाला समजलं. पुढं पाहूयात. नऊ वाजून बावीस मिनिट, नऊ वाजून बावीस मिनिटाला सिनॅरिओ तोच आहे. नऊ वाजून तेवीस मिनिट तो सिनॅरिओ पाहूया आपण. नऊ चोवीसचा सिनॅरिओ पाहूया. सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची पर्सेंटेज आता वाढत आहे, परत कमी झालेली आहे, परत वाढलेली आहे. इन्क्रीज आणि डिक्रीज सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची पर्सेंटेज इन्क्रीज आणि डिक्रीज होते. आता या ठिकाणी एक्क्याऐंशी टक्के सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, तर रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. कम्प्लिटली बुलरन सिनॅरिओ आहे. नऊ वाजून एकतीस मिनिट, नऊ वाजून बत्तीस मिनिटाला सिनॅरिओ काय आहे? नऊ वाजून बत्तीस मिनिटाला सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स टॉप आहे. आपली व्हॅल्यू किती आहे? आपली व्हॅल्यू सध्या ब्रेकडाऊन दाखवत आहे. पण एक गोष्ट लक्षात येत होती आपल्या लाईव्ह मार्केटमध्ये, आपण याची चर्चा सुद्धा केलेली आहे की रेजिस्टन्स या ठिकाणी इथे डब्ल्यू टी बी होऊ शकतो. या रेजिस्टन्सला इथे डब्ल्यू टी बी होण्यासाठी याच्या तुलनेमध्ये याच्या तुलनेमध्ये ह्या पर्सेंटेजला मोठं व्हावं लागेल, तरच तो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल. सिंपल सिंपल आणि साधारण. नऊ वाजून चौतीस मिनिट, नऊ वाजून चौतीस मिनिटाला सपोर्ट डब्ल्यू टी टीचा आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, तर रेजिस्टन्स सुद्धा डब्ल्यू टी टी आहे. नऊ पस्तीस, नऊ पस्तीसला ती सिच्युएशन आहे. नऊ छत्तीसला सुद्धा ते सेम तीच सिच्युएशन आहे. नऊ अडतीस बघा इथं सत्याऐंशी टक्के आहे, इथे ऐंशी टक्के आहे. हळूहळू हळू या ठिकाणी ही पर्सेंटेज इथे वाढत आहे. लाईव्ह मार्केटमध्ये आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या. लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी रिस्की टॉप रिस्की बॉटमबद्दल आपण चर्चा केली. आज सर आज एवढा डाऊन कसा आला मार्केट, रिझन काय आहे?
श्रेय जे आपण त्यावर चर्चा करतो. मार्केट डाऊन येण्याचं या ठिकाणी प्रॉपर रिझन आपण सकाळी आता नाही, आता तर आपण हे पोस्ट मार्केट analysis करतोय. हे पोस्ट मार्केट analysis आपण याच्यासाठी करतोय की आपणाला या ब्लडबाथ मार्केटमध्ये, एवढ्या बेरिश मार्केटमध्ये पुट ऑप्शन कुठं बाय करता आला असता, कसा बाय केला असता, त्यावर आपण इथं चर्चा करतोय. लाईव्ह मार्केटमध्ये आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे की मार्केट फुल्ली बेरिश आहे, कुठंपर्यंत बेरिश आहे त्याची आपण चर्चा केली होती लाईव्ह मार्केटमध्ये. ठीक आहे, परंतु कुठून आहे, कुठं आपल्याला एंट्री करायला परवडेल, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण या ठिकाणी इथं करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आपोआप हळूहळू या ठिकाणी समजत जाईल. नऊ वाजून बेचाळीस मिनिट बघा, सिनॅरिओ पहा, इथे शहाऐंशी टक्के, इथं पंच्याऐंशी टक्के. नऊ वाजून त्रेचाळीस मिनिट चौऱ्याऐंशी टक्के, म्हणजे कॉल साईडच्या सव्वीस हजार शंभरची वॉल्यूम, याच्या वॉल्यूमची पर्सेंटेज इथे चौऱ्याऐंशी टक्के आहे आणि इथे शहाऐंशी टक्के, म्हणजे हळूहळू हळू ही वॉल्यूम सव्वीस हजार शंभरच्या कॉल साईडची वॉल्यूम वाढत आहे. नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटाला ते सेम सिच्युएशन ती. आता बघा नऊ वाजून पंचेचाळीस मिनिट झालेली आहे. नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. ओके, आता याला समजून घेऊयात आपण. जो सपोर्ट डब्ल्यू टी टी होता इथे सव्वीस हजार शंभरवर, बरोबर ना, तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजे सपोर्ट डब्ल्यू टी टी होता म्हणजे याचा अर्थ काय की सपोर्ट एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करत होता. आता काय झालेलं आहे की तो सपोर्ट, आता तो सपोर्ट काय झालेला आहे, तो सपोर्ट आता स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजे डब्ल्यू टी टी असलेला सपोर्ट जेव्हा स्ट्रॉंग होतो तेव्हा या ठिकाणी त्याचं जे एक्स्ट्रावालं एक जे बुलिश प्रेशर असतं ते कमी होतं आणि रेजिस्टन्स, जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता लक्षात ठेवा, तो रेजिस्टन्स आता वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे, म्हणजे कम्प्लिटली याच्यामध्ये ब्लडबाथ आहे. ठीक आहे, कम्प्लिटली ब्लडबाथ. या ब्लडबाथ मूड माहोल बघा, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाची ही या आपण ऑप्शन चेन पाहतोय. नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाची आपल्याला कॅन्डल पाहिजे, अगोदर आपल्याला व्हॅल्यू पाहिजे. म्हणजे जनरली रेजिस्टन्स जिथे वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथून आपण पुट ऑप्शन घेऊ शकतो. याची व्हॅल्यू सव्वीस हजार पंच्याण्णव आहे. नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला निफ्टीची कॅन्डल कुठे आहे, या ठिकाणी इथे. ठीक आहे, बघा हे कॅन्डल, या कॅन्डलचा हाय आहे सव्वीस हजार बावीस आणि आपली व्हॅल्यू किती येत आहे, आपली व्हॅल्यू येत आहे सव्वीस हजार पंच्याण्णव, म्हणजे आपल्या व्हॅल्यूच्या खाली आहे, म्हणजे आपली व्हॅल्यू आणखीन खूप वर आहे. आलं लक्षात, सव्वीस हजार पंच्याण्णव म्हणजे याच्या आसपास इथं व्हॅल्यू आहे, लक्षात ठेवा, याच्या आसपास, याच्या आसपास. आणि तेव्हा निफ्टी ट्रेड कुठं करत होती या ठिकाणी, सव्वीस हजार बावीसवर. मग आपणाला वाट पाहायची आहे या आपल्या व्हॅल्यूची, इथल्या व्हॅल्यूची. कशासाठी? पुट ऑप्शन बाय करण्यासाठी. ठीक आहे, पुट ऑप्शन बाय करण्यासाठी आपली व्हॅल्यू इथं आहे तोपर्यंत आपण इथं पुट ऑप्शन बाय करू शकत नाही. ठीक आहे, या चालत्या गाडीमध्ये आपण इथं उडी मारू शकत नाही. मग त्यानंतर आणखीन रेजिस्टन्स वेगळ्या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स बॉटम झाला. कुठे झाला तो? सव्वीस हजार या स्ट्राईक प्राइसवर O I weak towards bottom झाला. ठीक आहे, पाहूयात किती वाजता झाला. आपण लाईव्ह मार्केटमध्ये या सगळ्या गोष्टी पाहिल्या, परंतु तिथं लाईव्ह मार्केटमध्ये मी तुम्हाला इथं पुट ऑप्शन बाय करा, इथं कॉल ऑप्शन बाय करा या गोष्टी सांगू शकत नाही. कॉल आणि पुट या टिप्स मी तुम्हाला देऊ शकत नाही. जेव्हा असे सिनेरिओज भविष्यामध्ये मार्केटमध्ये येतील तेव्हा तुम्ही या सिनेरिओजला समजून मार्केटच्या डायरेक्शनमध्ये chart of accuracy one point झिरोच्या डायरेक्शनच्या फेवरमध्ये जर तुम्ही ट्रेड केलात तर निश्चितपणे तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट करणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. तर गरज आहे तुम्हाला हे सिनेरिओ समजून घेण्याची, काय झाल्यानंतर काय होऊ शकतं. ठीक आहे, नऊ वाजून पन्नास मिनिट बघा, हळूहळू ओ I O आयची पर्सेंटेज पहा इथं बहात्तर टक्के दिसतोय है ना, वीक टुवर्ड्स बॉटम ऑलमोस्ट या ठिकाणी होण्याच्या तयारीत आहे. खूप इंटरेस्टिंग सिनॅरिओ. नऊ वाजून एकावन्न मिनिट बघा पंच्याहत्तर टक्के. पण आता हा O I W T B आहे का अजूनही पंच्याहत्तर टक्के झाला म्हणजे नाही. या शहात्तर टक्केच्या तुलनेमध्ये लक्षात ठेवा, या शहात्तर टक्केच्या तुलनेमध्ये जेव्हा ही पर्सेंटेज मोठी होईल तेव्हाच हा O I weak towards bottom होईल सव्वीस हजार या स्ट्राईक प्राइसवर. चला पुढं पाहूयात. नऊ वाजून बावन्न मिनिट आणखीन ओ आय तिथे वीक टुवर्ड्स बॉटम झालेला नाही. जेव्हा येलो कलर इथे येईल तेव्हाच त्या ठिकाणी आपण पुट ऑप्शन घेण्याचा विचार करू शकतो. बघा नऊ वाजून चोपन्न मिनिट टाइम पहा, नऊ वाजून चोपन्न मिनिट, नऊ वाजून चोपन्न मिनिटाला हा O I weak towards bottom झालाय सव्वीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, बरोबर ना. सव्वीस हजार या स्ट्राईक प्राइसवर जो सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप होता तो स्ट्रॉंग झालाय. रेजिस्टन्स जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो वीक टुवर्ड्स बॉटम झालाय. म्हणजे याच्यामध्ये ब्लडबाथ, ब्लडबाथचा अर्थ असा असतो की भैया मार्केट संपेपर्यंत बेरिश असतं, मग त्याच्यामध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे, हे किती वाजता समजलं आपणाला कम्प्लिटली? आपणाला समजलं तर याच्या अगोदर समजलं, परंतु आपली व्हॅल्यू कुठं होती? इथं होती. ही व्हॅल्यू म्हणजे हा ट्रेड या ठिकाणी मार्केट आपल्या व्हॅल्यूला आलं नाही. ठीक आहे ना, मार्केट रेजिस्टन्स जेव्हा इथे वीक टुवर्ड्स बॉटम होता तेव्हा या ठिकाणी निफ्टी आलेली नाही. मग त्याच्यानंतर काय झालं की त्याच्यानंतर हा O I weak towards bottom झाला सव्वीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, म्हणजे रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. आणि रेजिस्टन्स जिथे वीक टुवर्ड्स बॉटम असते, मार्केट जनरली त्या स्ट्राईक प्राइसवरून रिव्हर्स होत असतं. आता याची व्हॅल्यू किती आहे? सव्वीस हजार पाच. लाईव्ह मार्केटमध्ये पंचवीस हजार नऊशे शहाण्णव ही व्हॅल्यू येत होती. ठीक आहे, सव्वीस हजार पाच म्हणून आपण या ठिकाणी पंचवीस हजार नऊशे शहाण्णवला ही या ठिकाणी हा नऊशे नव्याण्णव येत होती व्हॅल्यू, नऊशे नव्याण्णवला आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केली आणि तुम्हाला हिंट सुद्धा दिली होती की भैया जनरली मार्केट रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स बॉटम आहे, इथे ही व्हॅल्यू येत होती म्हणून ते चिंटू ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केली आणि इथून जो फॉल आला मार्केटमध्ये कंटिन्युअसली हा ब्लडबाथ आपणाला पाहायला मिळाला. कंटिन्युअसली ब्लडबाथ बघा मार्केट संपेपर्यंत बेरिश ब्लडबाथचा अर्थ. आता हा किती पॉईंटचा ट्रेड आहे? जवळपास दोनशे पाच पॉईंटचा हा ट्रेड आहे. किती लोकांनी हा ट्रेड घेतला? ब्लडबाथ किती लोकांनी एन्जॉय केला? किती लोकांनी हा ब्लडबाथ एन्जॉय केला? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हळूहळू हळू रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज वाढत गेली. बघा ऐंशी टक्के, छप्पन टक्के, परत ऐंशी टक्के, वाजून छप्पन मिनिटाला पहा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे सव्वीस हजारवर. या अनालिसिसचा तुम्हाला फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर stock market कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त लोकांना होईल. ठीक आहे, बघा रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज स्पीडमध्ये इन्क्रीज व्हायला लागलेली आहे. हा रेजिस्टन्स आहे ना, पहा पर्सेंटेज चौऱ्याऐंशी टक्के रेजिस्टन्स, पहा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी. आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. ठीक आहे, बघा शहाऐंशी टक्के. आता आपण या ठिकाणी हा जो डेटा आहे दहा वाजून आठ मिनिटापर्यंत आपण पाहिला. आता या डेटा आपण थोडासा स्पीडमध्ये फॉरवर्ड करून पाहूयात. ठीक आहे, दहा वाजून वीस मिनिटाचा डेटा पाहूयात, काही बदलाव पहा. रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज वाढते, एकदम हेवीली वाढत आहे. साडेदहा वाजताचा डेटा पाहूयात, है ना, साडेदहा वाजताचा डेटा रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज. आता व्हॉल्यूम सुद्धा बघा इथे ब्याण्णव टक्के झालेले आहे ओ आय सोबत.
आणि ज्या लोकांना L T P calculator join करायचं आहे, आमच्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये कम्युनिटीची लिंक दिलेली आहे, तुम्ही कम्युनिटी जॉईन करू शकता. कम्युनिटीमध्ये तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज पाहायला मिळतील आणि एल टी पी कॅल्क्युलेटरच्या रिचार्जवर आयुष्यभर जीवनभर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल. दहा पन्नास या रंगावर इकडच्या जाऊ नका. सपोर्ट सव्वीस हजारवरच आहे, सपोर्ट स्ट्रॉंगच आहे ना तो डब्ल्यू टी टी आहे ना डब्ल्यू टी बी आहे, लक्षात ठेवा, या रंगावर जाऊ नका. ठीक आहे. आता पूर्णपणे रेजिस्टन्स कुठे आहे, सव्वीस हजारवर इथं शिफ्ट झाले. Resistance shifted from top to bottom. Support जो सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप होता तो सपोर्ट आता स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजे कम्प्लिटली ब्लडबाथ आहे आणि हा ब्लडबाथ आपणाला कंटिन्युअसली पाहायला मिळाला. किती लोकांनी हा ब्लडबाथ एन्जॉय केला, किती लोकांनी प्रॉफिट बुकिंग केलं, कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्ही हा व्हिडिओ रेकॉर्डेड व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पहा, जेणेकरून एकही व्हॅल्युएबल कंटेंट गोष्ट तुमच्याकडून मिस होणार नाही. आशा करतो की तुम्हाला हे मार्केट analysis चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. आपण परत भेटूया उद्या सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाला लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि गुड नाईट. उद्या थोडंसं स्लाइटली गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे, स्लाइट श्रेयसजी स्लाइट किंवा साईडवेज. ठीक आहे, चलो सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.